नमस्कार शेतकरी बंधूंनो, Grape Master app आणि यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे टोमॅटो पीक. सध्या सगळीकडे टोमॅटोची लागवड सुरू झाली आहे. पुढील आठ ते दहा दिवस पावसाची थोडीफार उघडीप असल्यामुळे बेड तयार करणे, बेसल डोस टाकणे, मल्चिंग पेपर टाकणे अशा कामांना वेग येणार आहे. त्यात टोमॅटो म्हणल्यावर आपल्याला निरोगी झाड व चांगले उत्पन्न मिळवायचे असल्यास बेसल डोस टाकणे तितकेच महत्त्वाचे आहे. बेसल डोस टाकण्यापूर्वी जमिनीची योग्य प्रकारे मशागत करणे गरजेचे आहे. यावर्षी पाऊस जास्त असल्यामुळे बेड मोठे व उंच तयार करायला हवे, म्हणजे पावसाचे पाणी वाहून जाईल व झाड खराब होणार नाही. आता बेसल डोस टाकताना काय काय घेतले पाहिजे ते बघूया. एकरी पाच ते आठ टन शेणखत, पिवळे गंधक तीस किलो, दहा सव्वीस सव्वीस किंवा अठरा शेहेचाळीस शंभर किलो मॅग्नेशियम सल्फेट तीस किलो, निंबोळी पेंड शंभर किलो, अल्ट्राग्रो वीस किलो, सुपर फॉस्फेट शंभर ते दीडशे किलो. बोधावर फोकणेवरील प्रमाणे डोस टाकल्यानंतर त्यावर मल्चिंग पेपर टाकणे.